समर्थ. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वाधिक साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या सर्वांना माहिती आहे, 3 तारखेपासून नवरात्री सुरू होते. नवरात्रीमध्ये आपण आपल्या आई भगवतीची भरपूर सेवा करतो. ह्या वर्षी आपण भगवतीची भरपूर सेवा करणार आहे. ही सेवा कोणी करायची, कशी करायची, नियम काय, अटी काय, सर्व मी आज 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 माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला सविस्तर सगळ्या माहिती भेटेल तुम्हाला. हा व्हिडिओ हे दुर्गाशक्तीचा पाठ हा कोणी करावा, तर सर्वांनी करावा. म्हणजे स्त्री, पुरुष, मुलं असतील, मुली असतील त्यांनी केला तरी चालेल, विधवा स्त्री असेल त्यांनी केला तरी चालेल, गरोदर स्त्री असेल तिने केला तरी चालेल. जर तिला, कारण की पाठाला 1 ते 1.5 तास लागतो. जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही 1-1.5 तास बसू शकणार असाल, तुमची डिलिव्हरी डेट जरी जवळ आली असेल तर तुम्ही करू शकता, पण तुम्हाला शक्य असेल तर करा, कारण 1-1.5 तास बसावं लागतं कंटिन्युअस, 1.5 तास तर पूर्ण लागतात. त्यामुळं तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही हा पाठ नक्की करू शकता. पाठ करण्यात काही अडचण नाही. पाठ कधी करावा, वेळ काय, सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही कधीही पाठ करू, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पाठ करू शकता, कधी, पण तो एकच टाईम ठेवा तुम्ही रोज. असं नाही की आज तुम्ही पहिल्या दिवशी केलाय सकाळी 4ला आणि दुसऱ्या दिवशी करा संध्याकाळी 4ला, असं करू नका. एक दिवस एक टायमिंग ठेवा, त्या टाईममध्ये तुम्ही रोज पाठ त्या टायमातच तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला जसं जमेल त्यावेळेस तुम्ही पाठ करा. दुपारी 12 ते 12:30 मध्ये केला तरी चालेल, कारण का फक्त दत्तगुरूंची सेवा, आपण स्वामींची सेवा ह्या वेळेस करत नाही, बाकी तुम्ही देवीची सेवा सुद्धा ह्या वेळेस करू शकता, काही अडचण नाहीये. पाठ करण्यामध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही. आता तुम्ही किती पाठ करायचे, तर कोणी एक करा, ज्याला जमेल त्यांनी एक करा. जर वेळ नसेल, जॉबला जात आहे बायका, वेळ नसतो, एक केला तरी चालेल, 3 केला तरी चालेल, 7 केले तरी चालेल, 9 केले तरी चालेल, 11 केले तरी चालेल, 21 केले तरी चालेल. जसं जमेल तुम्हाला तशी तुम्ही सेवा करा. आज समजा तुम्हाला एकच पाठ करायचा, तुम्ही दिवस तुमच्या कॅपॅसिटी आहे, तुमच्याकडे वेळ आहे, 1.5 ते 1.75 2 तास बसायची वेळ आहे तुमच्याकडे, तुम्ही एक पाठ एका दिवसात करू शकता. पण ज्यांना रोज 2-2 अध्याय वाचायचे आहेत, कारण त्यांची लहान मुले आहेत, त्यांना वेळ नसेल, काही जॉबला जातात, काही करतात, त्यांना वेळ नाही आहे, घरातली कामं भरपूर असतात, मग त्यांनी रोज 2-2 अध्याय वाचून सुद्धा एक पाठ पूर्ण केला तरी चालेल. आणि समजा तुम्हाला एकच पाठ करायचा आहे पण रोज 2-2 अध्याय वाचून करायचा आहे, तो कसा करायचा आणि तुम्ही कोणतं पुस्तक घ्यावं, कोणतं तुम्ही वाटलं तर कुठूनही तुम्ही घेऊ शकता, पण दिंडोरी प्रणीतचं हे दुर्गा सप्तशतीचं हे पुस्तक तुम्ही नक्की आणा. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आसपासच्या कोणत्याही केंद्रातून आणू शकता तुमच्या, तुम्ही नक्की घेऊन या, आत्ताच घेऊन या, म्हणजे तुम्हाला तेव्हा धावपळ नको. आता ह्यात लिहिलेलं आहे बघा, लागोपाठ लिहिलं आहे की कसं करायचं, पण तुम्हाला मी सांगते. हे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, इथे मंगलाचरण आहे, अवतरणिका आहे, तर देवीचे अष्टोत्तर नामावली, दुर्गाष्टोत्तर नामावली, हे तुम्हाला ते नाही वाचायचे. तुम्हाला काय करायचंय, पहिलं तुम्हाला सर्वात पहिलं समजा तुम्हाला 2-2 अध्याय करून एक पाठ करायचा असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम स्वामी स्तवन वाचायचं आहे, दुसरं तुम्हाला देवी कवचम, आता देवी कवचम वाचायचं आहे, तिसरं तुम्हाला अगला स्तोत्र वाचायचं आहे, चौथं तुम्हाला किलक स्तोत्र वाचायचं आहे, आता किलक स्तोत्र, आणि नंतर रात्री सूक्त, हे तुम्हाला रोज वाचायचं आहे बरं का. आणि नंतर पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय, बरोबर आहे, हा पहिल्या दिवशी झालं तुमचं. दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला स्वामी स्तवन, देवी कवचम, आता देवी कवचम, आता किलक स्तोत्र, आता अगला स्तोत्र, रात्री सूक्त, परत मग तिसरा आणि चौथा अध्याय.
हे तुम्हाला करायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्ही बसणार आहात, बरोबर आहे. मग तेव्हा सुद्धा तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे, तुम्हाला देवी कवचम वाचायचं आहे, तुम्हाला आता किलक स्तोत्र, अत देव कवचम, अत अगला स्तोत्र आणि रात्री सुक्त हे वाचून परत मग 5 आणि 6 हे अध्याय तुम्हाला वाचायचे. असं रोज तुम्हाला ह्या पद्धतीने तुम्हाला वाचायचे. आता 13 अध्याय टोटल किती 13 अध्याय आहेत, बरोबर आहे. तर 13 अध्याय तुमचे 6 दिवसामध्ये तुमचे 12 अध्याय होतील. मग शेवटच्या दिवशी एकच अध्याय उरेल. मग त्या दिवशी सुद्धा तुम्हाला स्वामी स्तवन, देवी कवचम, अथ अगला स्तोत्र, अथ किलक स्तोत्र, रात्री सुक्तम आणि हे सगळं तुम्हाला हे वाचायचे, एक अध्याय वाचायचा आणि मग क्षमा प्रार्थना स्तोत्र हे तुम्हाला वाचायचं. क्षमा प्रार्थना स्तोत्र शेवटी आहे, ते तुम्हाला वाचायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक पाठ तुम्ही ह्या म्हणजे 2-2 अध्याय वाचून रोज एक पाठ असं एक पाठ करू शकता. हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि समजा आता मला तुम्हाला 9 पाठ करायचे आहेत किंवा तुम्हाला 3 पाठ करायचे आहेत, म्हणजे तुम्ही दिवसभरात एक पाठ पूर्ण करणार आहात. पण लक्षात ठेवा, जे नवीन असेल त्यांना 1.5 ते 1.75 तास शोर लागेल, जे नेहमी वाचतात त्यांना 1.5 तास 1.25 तासामध्ये होतो, पण जे नवीन आहेत त्यांना 1.75 तास शोर लागेल. त्यामुळं त्यांना काय करायचे, तुम्ही समजा आज एक पाठ पूर्ण करणार आहात, तुम्ही रोज 9 पाठाचा संकल्प केला. संकल्प कसा करायचा पहिली गोष्ट तर काय करायचं, पाणी घ्यायचंय, थोडंसं त्यात पाणी घ्यायचं हातावरती, थोडे तांदूळ टाकायचे म्हणजे अक्षदा टाकायचे, एक फूल ठेवायचं आहे, तुमचं नाव पूर्ण नाव म्हणायचं आहे, तुमचं गोत्र म्हणायचं. आता गोत्र आपल्याला माहीत नसेल तर काश्यप गोत्र, काश्यप गोत्र म्हणा, तुमची देवीला तुमची देवीचं नाव घ्या, तुम्ही तुमची कुलदेवीचं नाव घ्या, कुलदेवीचं नाव माहीत नसेल तिला प्रार्थना करा, मी एवढे संकल्प करते की मी 9 पारायण करेल, मी 14 पाठ करेल, 8 पाठ करेल, 9 पाठ करेल, 14 पाठ करेल, 5 पाठ करेल किंवा 3 पाठ करेल, हे संकल्प करायचा. मग ते पाणी सोडायचं आणि नमस्कार करायचा. आता पाठ करताना तुम्हाला एक पाठ करायचं तर काय ते परत तेच स्वामी स्तवन वाचायचे तुम्हाला, देव कवचम, अत किलक स्तोत्र, अत अगला स्तोत्र, देव कवचम आणि रात्री सुक्त हे वाचायचं तुम्हाला पहिलं, आणि पूर्ण पाठ वाचायचा आणि शेवटी क्षमाप्रार्थना स्तोत्र. असं तुम्हाला रोज जेव्हाही तुम्ही पाठाला नवीन पाठ सुरू करता तेव्हा रोज हे सगळं वाचायचं तुम्हाला, हे लक्षात ठेवा. असं नाही की पहिल्या दिवशी वाचायचंय दुसऱ्या दिवशी वाचायचं नाहीये. समजा तुम्ही आज दिवसभरात 2 पाठ करा, तुम्हाला 14 पाठ तुम्ही संकल्प केला, बरोबर आहे, तुम्ही दिवसभरात 2 पाठ करणार आहे, तरी पण पहिल्या पाठाला तुम्ही जे सगळं वाचणार आहात, स्वामी स्तवन, देवी कवचम, अत किलक स्तोत्र, अत अगला स्तोत्र, रात्री सुक्त, हे सगळं वाचून मग तुम्हाला 1 ते 13 अध्याय वाचायचे, मग रात्री सुक्त वाचायचंय, हे करायचंय. आणि तुम्हाला एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाचे नवान्न मंत्राची करायची आहे आणि एकदा कुंजिका स्तोत्र वाचायचं आहे. हे म्हणजे तुम्ही दिवसभरात 2 अध्याय करताय, 2 पाठ करताय, तर दोन्ही वेळा तुम्हाला हे वाचायचं आहे, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही 14 पाठ, 9 पाठ जसे जमत तसे तुम्ही हे पाठ करू शकता. समजा तुम्ही केंद्रात जात असाल पाठाला, तर केंद्रात जरी तुम्ही पाठ केला तर तुमच्या संकल्पामध्ये हे ते पाठ काउंट करू नका, ते तुमचे ते वेगळे पाठ आहेत, ते एखादं सामुदायिक केले, हे तुम्ही घरी करताय, हे तुमचं स्वतःच आहे, त्यामुळे तुम्ही ते पाठ ह्यात काउंट नाही करायचे. तुमचे जे तुम्ही संकल्प केलेले पाठ आहे तुम्ही तेच करायचे, ते तुम्ही कंटिन्यू करायचे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला क्लिअर झालं असेल, परत एकदा सांगते, संकल्पयुक्त करायचं असेल सेवा, तर घरातच करायची आहे, केंद्रात जाऊन केलेली सेवा लागू पडणार नाही, त्या लक्षात ठेवा. ती वेगळे पाठ होतील आणि घरातले पाठ वेगळे होणार आहेत, हे डोक्यात ठेवा तुम्ही. आणि जेव्हाही तुम्ही नवीन पाठ सुरू करता, म्हणजे तुमचा एक पाठ पूर्ण झाला, तुम्ही दुसरा पाठ सुरू करताय, तेव्हा तुम्हाला परत स्वामी सवम देवकवचम किलक अगला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री सुक्तम हे सगळं तुम्हाला वाचायचंय. मग 1 ते 13 अध्याय वाचायचे, मग तुम्हाला क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचायचंय. मग तुमचा एक पाठ पूर्ण झाला आणि मग तुम्हाला कुंजिका स्तोत्र एकदा आणि एक माळ नवार्ण मंत्र हे तुम्हाला वाचायचे. हे तुम्ही दिवसातून 2 पाठ करा, तुम्ही दिवसातून 3 पाठ करा, हे तुम्हाला ह्या पद्धतीनेच करायचे, हे लक्षात ठेवा, म्हणजे काही प्रॉब्लेम होणार नाही. आता पाठाचे नियम काय, तर पाठाचे नियम काय, एक तर ब्रह्मचर्य पाळायचे, उपास धरला तरी चालेल, नाही धरला तरी चालेल. तुम्हाला उपास जमत असेल धरा, नाही धरला तरी चालेल, असं काय अडचण नाही की उपास धरलाच पाहिजे. उपास धरला तरी चालेल, नाही धरला तरी चालेल, असा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला आपण ह्या दिवसामध्ये मांसाहार तर खातच नाही, प्रश्न येत नाही. परान्न वर्जन म्हणजे कोणाच्या घरचं काहीही खाऊ नका, जे काही फक्त आपल्या घरचं खा. हा, विकत तुम्ही आणताय ती वेगळी गोष्ट आहे, पण घरचंच खा, परान्न खाऊ नका. समजा तुम्ही विकतचं जरी आणताय तरी तुम्ही म्हणेन मी गायत्री मंत्र म्हणूनच तुम्ही ते खा, ते उलट चांगलं राहील म्हणेल, त्यासाठी म्हणेन मी, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. दुसरं काय, तर तुम्ही उठता बसता उपास जरी करताय तरी काय प्रॉब्लेम नाहीये, तरी तुम्ही हे पाठ करू शकता. पाठ करण्यात काही अडचण नाही, कोणी करा कधी करा, फक्त घरात करा, एक जागेवर करा, एक आणि तुम्हाला काय करायचंय, एक जागा म्हणजे कशी, तुम्ही ते त्याची मांडणी करावी लागते. म्हणजे तुम्हाला काय करायचं, चौरंग घ्यायचा आहे. चौरंग तुम्हाला जेव्हा तुम्ही पाटाला बसता, एक तुमची जागा फिक्स करते, चौरंग ठेवायचा किंवा पाट ठेवा, त्याच्यात तुम्हाला ते ग्रंथ ठेवायचा, आपला दुर्गाशक्तीचा ग्रंथ ठेवायचा आहे. तो ग्रंथ तिथे वाचताना जेव्हा तुम्ही वाचायला बसा, पाठ करायला बसाल, तेव्हा त्या घीचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि पाठ करायला सुरुवात करा. पुस्तकाची प्रॉपर पूजा करा, म्हणजे कसं हळदी कुंकू अक्षता वाहून आपल्या कुलदेवीला नमस्कार करा आणि पाठाला सुरुवात करा. आणि पाठ झाला की तो चौरंग तिथेच ठेवायचा, हलवायचा नाहीये, लक्षात ठेवा. 9 दिवस तुम्हाला चौरंग हलवायचा नाही, दसऱ्या दिवशी तुम्हाला हलवायचा आहे, 9 दिवस तिथेच ठेवायचा आहे, दसऱ्या दिवशी हलवायचं तुम्हाला, त्यामुळे तो 9 दिवस तिथेच ठेवायचा आहे, हलवायचा नाही. आणि पाठ झाल्यावरती ग्रंथ झाकून ठेवायचा आहे, उघडा ठेवू नका. जसं आपण गुरुचरित्र झाकून ठेवतो तसं तुम्हाला हा सुद्धा ग्रंथ झाकून ठेवायचा आहे. ब्लाऊज पीस वगैरे कपड्याने किंवा त्यांनी झाकून ठेवा तुम्ही व्यवस्थितरित्या, हे लक्षात ठेवा. जागा ठेवा. समजा तुमच्या घरात जागा नाही आहे, छोटे घर आहे आपलं, जागा नसेल तर तुम्ही तेवढेच एक छोटासा पाठ म्हणजे साईडला ठेवा किंवा मग उचलून एका साईडला ठेवा, कोणाचा हात लागणार नाही काय नाही या हिशोबाने बघा. त्यामुळे ती व्यवस्थित जागा आहे त्याची नीट ठेवा, म्हणजे तुम्हाला काय अडचण येणार नाही, हे लक्षात. आणि तुम्हाला कधी पारायण करायला बसलात तुम्ही तर प्रॉपर साडी घाला, हातात बांगड्या असू द्या, गळ्यात मंगळसूत्र, तुमचे अलंकार सगळे असू द्या, जोडवे वगैरे सगळं, म्हणजे पूर्ण तुमचा जो सुवासिनीचा अलंकार आहे तो सगळा असू द्या. डोक्याला तुम्ही हळद कुंकू, टिकली जरी नसेल तरी हळदी कुंकू लावून, उलट हळदी कुंकू छान त्याचा मान असतो, हळदी कुंकू लावून पारण्याला बसा. काळी कपडे पूर्णपणे वर्ज्य आहे, काळं वस्त्र तुम्ही धारण करायचं नाहीये, हे लक्षात ठेवा. कुमारिका असतील, मुली असतील तर त्यांनी सुद्धा काळी कपडे घालायची नाहीयेत, पुरुषांनी सुद्धा काळी कपडे कोणीच घालायची नाहीयेत. मुलींनी प्रॉपर पंजाबी ड्रेस घालावा, डोक्यावर ओढणी घेऊन बसावा. डोक्यावर कधी पण तुम्ही जेव्हा पारण्यावर बसाल, स्त्रियांनी सगळ्यांनीच म्हणजे डोक्यावर पदर घ्यावा, मुलींनी ओढणी घ्यावी, पुरुष जरी असेल त्यांनी टोपी वगैरे घालून पारायण करावं, म्हणजे व्यवस्थित प्रॉपर व्यवस्थित कपडे घालून परिधान करूनच पारायण करावे, हे लक्षात ठेवा. आता ज्यांचा मासिक धर्म असेल, म्हणजे तुम्हाला आता माहिती आहे की माझा मासिक धर्म येणार आहे, कधी येईल, म्हणजे आपले कधी कधी तारीख असते, कधी कधी भले लांबची तारीख असते पण 2 दिवस 4 दिवस, कधी कधी 5 दिवस अगोदर पण येते. त्यामुळे काय होतं, तुम्ही काय संकल्प करताना मग तुम्ही विचार करा की आपल्याला पाळी येऊ शकते का. गोळ्या वगैरे खाऊन तुम्ही स्वतः शरीराला त्रास करू नका, कारण आपण पाळी लांबवण्यासाठी गोळ्या खातो, मग नंतर खूप त्रास होतो. तर ते करण्यापेक्षा तुम्ही काय करा, तुम्ही तुमचा संकल्प करताना विचार करून करा की आपल्याला किती करू शकतो, हा आपल्याला त्रास किती होतो. तुम्ही 3 केले 5 केले, देवीची सेवा करायची आपल्याला, हे लक्षात ठेवा. त्यामुळं संकल्प करताना विचार करून करा. समजा तुम्ही संकल्प केला 14 पाठाचा आणि शेवटच्या दिवशी की तुम्हाला पिरियड्स आले तर काय करायचं, मग ते तुम्ही जे तुमचे 2 पारायण किंवा 1 पारायण झालं असेल ते तुमचे 5 दिवस पूर्ण झाल्यावरती ते पारायण तुम्ही पूर्ण करायचं आहे, म्हणजे संकल्प पूर्ण करायचा आहे. पण संकल्प तुम्ही जर घेतला तर तो तुम्हालाच पूर्ण करायचा आहे, हे लक्षात ठेवा. जर समजा तुम्ही संकल्प घेतला नाहीये आणि तुम्ही सेवा म्हणून करताय, देवीची सेवा म्हणून करताय आई भगवतीची, तर तुम्ही काही प्रॉब्लेम होणार नाही. पण तुम्ही संकल्प घेऊन फक्त सेवा करताय तर ते पारायण तुम्हाला तुमचेच पूर्ण करायचे आणि ते तुमचे नंतर तुमचे मासिक धर्माचे 5 दिवस झाले की तुम्ही ते पूर्ण करा. म्हणजे तुमचं आता 5 दिवस नंतर 14-15 तारखेला झाले, त्यानंतर तुम्ही तो पूर्ण तुमचा संकल्प पूर्ण करा, हे लक्षात ठेवा. त्यामुळे विचार करून गोळ्या वगैरे खाऊन स्वतः शरीराला त्रास करू नका, कारण उपवास वगैरे असतात त्यामुळे अजून तुम्हाला त्रास होतो, त्यामुळे गोळ्या वगैरे खाऊन त्रास करून घेऊ नका. सोबत आता ज्यांना सुद्धा म्हणजे का पारायण करता कसा करायचा, तर पारायण करताना कधी पण आवाज मोठा पाहिजे. म्हणजे आवाज मोठा म्हणजे ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्छे, म्हणजे असा सुरात आणि व्यवस्थित, कर्कश आवाज नको आणि खूप मोठाही नको, आणि मनातल्या मनात तुम्हाला पारायण करायचं नाही, हे लक्षात ठेवा. आणि ही देवीची सेवा ही आपल्याला ऐकायला येईल एवढं तरी तुम्ही पारायण करायचं. तुम्हाला ऐकायला आलं बास झालं, कोणाला बाकी कोणाला ऐकायला नाही गेलं तरी चालेल, तुम्हाला ऐकायला येते बास झालं, तेवढ्या सुरातच तुम्ही पारायण करायचं, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही उठता बसता उपवास धरला तरी चालेल. आता उठता बसता उपवास म्हणजे कसा, तुम्ही 3 तारखेला उपवास पूर्ण दिवस धरायचा. एकादशीला आपण कसा उपवास धरतो, सकाळ संध्याकाळ, तो पूर्ण दिवस उपवास धरायचा. दुसऱ्या दिवशी तुम्ही देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा. ह्याला उठता उठता बसता उपवास धरता. आता तुम्ही 3 तारखेला उपवास धरायचा आणि 9 तारखेला उपवास धरायचा, हे लक्षात ठेवा. काही काहींकडे 8व्या माईला उपवास धरतात, 9व्या माईला सोडतात, काही काही नवव्या माईला उपास देतात आणि दसऱ्या दिवशी उपास घट आल्यावरती उपास सोडतात. तर उठता बसता उपासही तुम्ही करू शकता, तुम्हाला शरीराला झेपेल तसं करा. आणि निरहंकार राहून म्हणजे न खाता पिता राहून उपास करू नका. फळ फ्रूट तुम्हाला जे जमल, खिचडी खिचडी, राजगिऱ्याची भाकर, जे जमल ते तुम्ही खाऊन उपास करा. कारण का होतं, आपल्या घरातली कामं करायची आहेत, आपण कामालाही जातो, देवीची उपासनाही करायची असते, त्याच्यामुळे आपल्याला मग ती विकनेस येते, त्रास होतो. मग आजारी पडण्यापेक्षा आपण थोडंसं थोडंही, मी म्हणते पोट भरून थोडं तरी खाऊन नक्की उपास धरत जावा. सोबत तुम्हाला जेव्हाही तुम्ही पाटाला बसणार असाल त्याच्या अर्धा तास अगोदर किंवा 1 तास अगोदर तुम्ही खा. कारण का होतं माहिती का, तुम्ही जर खाल्लं आणि पाटाला बसलात ना, तुम्हाला लगेच झोप येईल, आळस येतो, मग तुम्ही जांभळ्या देत बसता, कधी कधी ढेकर येतात. मग तसं न हो म्हणून एक तर तुम्ही खाण्याच्या आधी खायचं असेल तुम्हाला आणि उपवास असेल थोडंफार थोडं लाईटली खा, थोडंसं खा तुम्ही आणि नंतर अर्ध्या तासांनी पारायण करा. म्हणजे तुम्हाला पारायण करायला बसताना, तुम्हाला पाठ वाचताना तुम्हाला झोप येणार नाही, तुम्हाला आळस येणार नाही. कारण तुम्ही खा आणि लगेच तुम्ही पाटाला बसा, तुम्हाला झोप येईल. मग ती आपली सेवा कशी होईल हो? मनासारखी होईल का? नाही होईल. आपल्या स्वतःला सुद्धा नाही पटणार, आपल्या स्वतःलाही वाटेल काहीतरी कमी चूक होईल मनातल्या मनात की नाही रे माझी सेवा चांगली नाही झाली. मग त्यामुळे पाटाला बसताना खाऊन बसू नका, तुम्हाला त्याचा त्रास होतो. मग आळस, ॲसिडिटी, मग ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि जास्त चहाही पिऊ नका, चहा जास्त पिल्यामुळे त्रास होतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःची काळजी घेऊन करा, म्हणजे तुम्हाला काही त्रास होणार नाही. 14 पाठ का करायचे असतात माहिती का? 14 पाठ केल्यामुळे नवचंडीचं फळ मिळतं. नवचंडी होम, नवचंडी होम हे त्याच्यात खूप म्हणजे याला पैसा तर भरपूर लागतो. 3 दिवस ही सेवा, 3 दिवसाची होम असतो हा 3 दिवसाचा, आणि पैसाही भरपूर लागतो. त्यामुळे आपल्या नवचंडी होम आपल्या सर्वांना जमत नाहीये, कारण सगळेच फायनान्शियल थोडी स्ट्रॉंग नसतात. त्यामुळे तुम्ही फक्त घरातल्या घरात 14 पाठ केले आणि 9व्या दिवशी आपण घरात हवन करणार आहोत. म्हणजे हा पाठ केला तुम्ही, एक जरी पाठ केला तुम्ही, 5 जरी पाठ केले तुम्ही, 7 पाठ केले या 9 पाठ केले, आपण 9व्या दिवशी घरात हवन करणार आहे. हवन कसं करणार आहे तुम्हाला मी नंतर सांगेल, पण हवनही करणार आहे. त्यामुळे 14 पाठ केल्याचं नवचंडीचं फळ भेटतं. त्यामुळे 14 पाठ केले तर खूप उत्तम राहील, तुम्ही चांगलं राहील. त्यामुळे त्याचे नवचंडीचं फळ भेटतं. आणि ही सेवा आईला खूप प्यारी आहे, त्यामुळे हे देवीची सेवा खूप महत्त्वाची आहे. ही करा, जशी जमेल तशी करा. मी म्हणेल 1 पाठ करा, 3 पाठ करा, तुम्हाला वेळ नसेल जशी जमेल तशी सेवा करा. पण ते एक पाठ तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं 7 दिवस करा, तसा 7 दिवस केला तरीही चालेल, काही अडचणी नाही आहे, काही तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि जेव्हाही पाठ बसाल तेव्हा शांत राहा, तुमचं डोकं शांत राहा, तुमचं घरातलं वातावरण थोडं शुद्ध असू द्या. नाहीतर तुम्ही पारायण करताय आणि संध्याकाळी भांडताय सासूबरोबर नवऱ्याबरोबर, त्याचा फायदा नाही आहे, हे लक्षात ठेवा. 9 दिवसामध्ये घरात कलह नाही होणार ह्याची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे, स्वतः पण घ्यायची, बाकीच्यांनी पण, म्हणजे सासू सासऱ्यांनी पण घ्यायची आहे, नवऱ्यांनी पण घ्यायची, सगळ्यांना सांगून ठेवायचं की 9 दिवस शांत राहा, जे होईल ते नंतर बघता येईल. आई भगवती आहे बघायला, आपली सगळी बोलते ना ती बघून घेईल सगळं. स्वामी आहेत, गुरुमाऊली आहेत आपल्याकडून सेवा करून घ्यायला. त्यामुळे काही शांत डोकं ठेवून जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा, काही अडचणी येणार नाही, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे ही सेवा नक्की करा. आईची तुम्हाला चांगला अनुभव येईल, खूप छान राहतं, मन समाधान भेटतं. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ.